गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
Shivajinagar येथील कॅनॉल रोडवर सामसूम असते. अशावेळी एक सत्तर वर्षाची ज्येष्ठ नागरिक महिला पायी जात होती. तेव्हा एक चोरट्याने ही संधी साधत तिच्या गळ्यातील एक लाख रुपयाचे मंगळसूत्र हिसकावले. गुडघ्याचे ऑपरेशन झाले असतानाही त्याने चोरट्याचा पाठलाग करत आरडाओरडा केला. त्यांचा आरडाओरडा ऐकून लोक मदतीला धावले. त्यांनी काही अंतर पाठलाग करून या चोरट्याला पकडले. शंकर मोहन असे या चोरट्याचे नाव आहे. याबाबत वडारवाडी येथे राहणाऱ्या एका सत्तर वर्षाच्या महिलेने शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ही घटना कॅनॉल रोडवर तेवीस फेब्रुवारी रोजी दुपारी साडेचार वाजता घडली होती. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी या शिरोळे बंगला येथील घरकाम करून पायी कॅनॉल रोडने जात होत्या. त्यावेळी या एकेरी वाहतुकीच्या रोडवर एक चोरटा त्यांच्या पाठीमागून आला. त्याने त्यांच्या गळ्यातील सोन्याचे गंठण हिसकावून घेतले. तो ज्ञानेश्वर पादुका चौकाच्या दिशेने पळत जाऊ लागला. फिर्यादी यांचे गुडघ्याचे ऑपरेशन झाले असल्यामुळे त्यांना जास्त वेगाने पळता येत नव्हते. त्यांनी मदतीकरिता आरडाओरडा करत चोरट्याचा पाठलाग करत त्या ज्ञानेश्वर पादुका चौकाच्या दिशेने गेल्या. त्यांचा आवाज ऐकून लोकांनी त्या चोरट्याचा पाठलाग सुरू केला. चोरटा ज्ञानेश्वर पादुका चौक ओलांडून शिवाजीनगर पोलीस लाईनच्या दिशेने पळू लागला. तेव्हा लोकांनी त्याचा पाठलाग करून श्रीनाथ प्लाझ्मा समोर त्याला पकडले. पाठोपाठ फिर्यादी तेथे पोहोचल्या. त्याच्याकडे फिर्यादी यांचे मंगळसूत्र होते. पोलीसही तातडीने तेथे आले. या घटनेमुळे फिर्यादी या घाबरून गेल्याने त्यांना चक्कर आली. शिवाजीनगर पोलिसांनी चोरट्याला अटक करून त्याच्याकडील एक लाख रुपयांचे मंगळसूत्र जप्त केले आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.